तुम्हाला आज मी कहाणी सांगणार आहे मित्रांनो, पैसा, मूल आणि पश्चाताप, एक बापाची भावनिक गोष्ट. नक्की सगळ्यांनी ऐका, विनंती आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मला एक कॉन्ट्रॅक्टर भेटले. म्हणाले, निंबाळकर, 5 कोटी देतो तुला, मुलीला लहान करून द्या मला. मी म्हणालो, प्रश्न समजला नाही. ते म्हणाले, मी कॉन्ट्रॅक्टर होतो, पहाटे उठून साईटवर जायचो, मुलगी झोपलेली असायची, रात्री घरी यायचो उशिरा, तरीही झोपलेली एकुलती एक मुलगी, पण झोपलेली. शनिवार रविवारसुद्धा मी कामावर. ती अमेरिकेत सेटल झाली, आता लग्न झालं, मी इथेच राहतो. व्यवसाय बंद केल्या वयामुळे आता फक्त फॅमिली सीट शिल्लक राहिल्यात, म्हणजेच फॉर्मॅलिटी शिल्लक राहिलेल्या आहेत. येते, पाय पडते, दर्शन घेते, पप्पा प्रोग्राम काय, शेड्यूल काय, वेळापत्रक काय, कुठे जेवायचं, कुठे फिरणार आहोत आज आपण, हे सगळे प्रश्नच राहून गेलेत. खंत आहे, खंत बापाची खरी. जेव्हा अंगावर खेळवायचं होतं, कडेवर घ्यायचं, झोके द्यायचे, ती वेळ निघून गेली. आता मुलगी 32 वर्षाची झाली, आज कडेवर घेणे शक्य नाही. आता प्रत्येक गोष्टीसाठी वेळ असतो, लक्षात ठेवा. म्हणून खंत वाटते. ऑस्ट्रेलियातील बोर्न ब्रेयर नावाच्या नर्सने छान पुस्तक लिहिले, बेडवरील अनुभव. पेशंटनं विचारलं, काय राहिलं? त्यांचं उत्तर, पैसा गरजेइतका, मशीनसारखा कमवत बसलो, रोज आयुष्य नुसतं वाहून गेलं. असं म्हणताना जगणं राहून गेलं, खरं माझं जगायचं राहून गेलं. शेवटी माझ्या प्रियजनांना वेळ द्यायचं होतं, त्यांचं सुख देणे राहून गेलं, प्रेम व्यक्त करणं राहून गेलं. पैशाच्या मागे धावत सुटलो कायम. पैशाचं काहीच नाही, समथिंग आहे, पण हार्मनी म्हणजे सगळं असतं. सद्गुरू म्हणतात, पैसा नकोसा नाही, पण किती आवश्यक हे समजून घ्या. कधी कधी मी चहा बोलतो, 10 रुपयाचा चहा क्वार्टर 40. पब्लिक हुशार आहे, विचारतात लगेच, कसं काय माहीत तुम्हाला झाली? रेटबाबत अपडेटेड कसे राहता? ऐकून कळतं, माहिती राहतं कायम, बरोबर आहे. लक्षात ठेवा, हे काही लोक 15 रुपये घेतात त्यांचं गोष्टीसाठी, दुसरं दुकान 10 रुपयात चहा मिळतो. बघा, फरक फक्त 5 रुपयाचा असतो, पण दोन गोष्टी मिळतात तिथे, आपुलकी आणि आदर. खूप मोलाचं आपुलकी हवी असेल तर मिळते, पैसा नाही, भावना दिल्या पाहिजेत. लोक म्हणतात, आधी पैसा मिळवा, मग नात्यांवर प्रेम करता येईल. खरं प्रेम आधीच दिलं पाहिजे, नंतर वेळ निघून गेलेली असते. पैशासारखंच वेळही निसटतो लवकर. बँकेत पैसे ठेवता येतात, वेळ मात्र पुन्हा मिळत नाही. शेवटी फक्त पश्चाताप उरतो मनात. म्हणून वेळेत जागे व्हा. तुम्ही मुलांना वेळ द्या, बोलून दाखवा, पार्टनरशी बोला, प्रेम व्यक्त करा, माफ करा, समजून घ्या, जवळ राहा. पैशासाठी नाती गमावू नका कधी, कारण नाती हाच खरा खजिना. सांगणं सोपं, पण कृती कठीण. पण प्रयत्नांनी सगळं शक्य होतं.
एक उदाहरण लक्षात ठेवा नक्की. एक बाप दररोज उशिरा यायचा. मुलगी झोपलेली असायची तेव्हा. शनिवार रविवारही तो व्यस्त असायचा. मुलगी मोठी झाली, अमेरिकेत गेली. आता बाप म्हणतो थेट, मला भेट घ्यायला मी फ्लाईटने जातो. ऐपत आहे, पण ती वेळ मात्र परत येत नाही. मुलगी येते, पाया पडते, गोड, पण संवाद राहतो फॉर्मॅलिटीत अडकलेला. काय कार्यक्रम, कुठे जेवणार, इतकंच. खंत वाटते. प्रेम व्यक्त राहिलं तेव्हा खेळवायचं, जवळ घ्यायचं होतं, पण वेळ निघून गेली फार. आता वय, अंतर आणि वेळ तिन्ही गोष्टींनी अंतर निर्माण केलं. ऑस्ट्रियातल्या एका नर्सनं लिहिलेल्या शेवटच्या क्षणांमध्ये पेशंट म्हणाले, पैसा कमी चालला असता, पण वेळ दिला पाहिजे होता. नात्यांमध्ये प्रेम, सहवास हवा होता. आयुष्य भरकटले, वेळ निघून गेला. आता फक्त आठवणीच उरल्या आहेत. हे ऐकून तुम्हीही विचार करा. एक कवी म्हणतो, शेवटी कळतं आयुष्य नुसतं वाहून गेलेलं होतं, माझं जगायचं राहून गेलं. हे वाक्य खोलवर जाऊन भिडतं. प्रेम देणे राहून गेले. म्हणतात, पैशामागे धावत माणूस हरवतो. सद्गुरू म्हणतात, मनी काहीच नाही, हार्मनी सर्वकाही. समजून घ्या, पैसा आवश्यक आहे, मान्य आहे. पण किती? गरजेचा हिशेब लावा. चहा 10वर क्वार्टर 40. म्हणतात, म्हणजेच तुम्ही किती अपडेटेड आहात. लोक विचारतात, कुठून माहिती मिळते? म्हणतो, ऐकून येते, लक्षात राहतं. माझं म्हणणं तुम्ही समजून घ्या. प्रेम, नातं, त्याला वेळ द्या. मुलांना साथ द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा. आई-वडिलांचा आत्मविश्वास मुलांना लागतो. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस रे, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ ज्ञान दिलंय, वापर करून सुखी हो, आत्मविश्वास मिळव. पुढे आई-वडील म्हणाले, आम्ही तुझ्यासोबत. ते वाक्य मुलाच्या आयुष्याचं बळ. पण आपल्याकडे घासून घेतलेले मार्ग तोच शिक, नोकरी, लग्न, मूल, हम दो हमारे दो सर्किट. पण मुलांना हवं क्रिएटिव्ह स्पेस. सचिनला कोणी गाणं शिकवलं का? लतादीदींना क्रिकेट शिकवलं का? मुलांना अपयश येते, नैराश्य येते. जागतिक आरोग्य संघटनेचा अहवाल आहे, डिप्रेशन जगातील सर्वात मोठा आजार. ते हार्ट अटॅकचे कारण ठरतं. हसणं, हसवत राहणं औषध ठरतं. हार्ट मशीन 24 तास चालतं. पण स्वतः हसत नाही, दुसऱ्याला नाही. पन्नाशी नंतर हास्य क्लबमध्ये जातात. तिथे कृत्रिम हसायला सांगितलं जातं. पण डॉक्टर सांगतात, मनापासून हसा. हसणाऱ्या बायकांना पार्लर लागत नाही. हसणं म्हणजे संपूर्ण व्यायाम असतो.
महिनाभर हसून मग घासायचं ही पद्धत मला फारच मजेशीर. पैसे देऊन हसण्याचं कारण पाहून आत्मा म्हणाला, हसता का? मी म्हणालो, तर दोनच पर्याय, एक तर हसू नको, नाहीतर लवकर जा. आपल्या हसण्यावर जर बंदी आली तर जगायचं कसं? विचार करा. कपड्याला इस्त्री चालते, चेहऱ्याला कशाला? चेहरे आधीच इस्त्री केलेले वाटतात. हसत जगणं म्हणजेच जीवनाचा सार. आनंद वाटा, आनंद लुटा. सद्गुरू. त्यासाठी फार पैसा लागत नाही, शहाणपण लागतं, बुद्धीचा भंडार. पती पत्नी एकमेकांकडे बेस्ट फ्रेंड. माझं वय 66. आजही सांगतो, I love you रोज सांगतो तिला. एक जण म्हणाला, कधीपर्यंत म्हणायचं? त्याला म्हणालो, डेट ऑफ एक्सपायरी. राग येतो तेव्हा बोलतोच ना, तर प्रेम का नाही व्यक्त करायचं? प्रेम ही भावना सांगायला हरकत नाही. 22 वर्षे झाली तरी तो म्हणतो, प्रेमाने बायका सर्टिफिकेट देण्यात हुशार असतात. एका व्यक्तीच्या 75व्या वाढदिवसाला सगळं डेकोरेशन पाहून ते चिडले. सगळ्यांचं लक्ष तुमच्यावर आहे आज, फुलं किती, रंग काय महत्त्वाचं नाही. पण त्यांच्या बायकोनं एक वाक्य टाकलं, मी कसं काढलं असेल 75 वर्ष? माझं सर्टिफिकेट 75 वर्षाचं सहन. मला गंमत वाटते. अशा वेळेस भांडताना कृपा करून मुलांसमोर नका. सार्वजनिक बाग आहे तिथे जा, भडास काढा, भेळ खा, मोकळं व्हा. भांडणाचा एंड बेडरूमपर्यंतचा हवा. अबोल फार दिवस नको ठेवू. एकाने चिठ्ठी लिहिली, उठव 5ला, 5ची गाडी, 5ला उठव म्हणलं. बायकोने लिहिलं, 5 वाजलेत उठा. हसावं वाटतं, पण शहाणपण आहे. मुलापुढे भांडणं नको, हीच शिस्त. बाहेरचा माणूस थोडाच साथ देतो, पती पत्नीच खरं बेस्ट फ्रेंड असतात. सद्गुरू म्हणतात, तीच वैष्णोदेवी नऊवारी साडी विकायला जाते, पुन्हा फुल घ्या. वाढदिवस लक्षात ठेवा, हीच खरी मैत्रीण जीवनभरासाठी. लग्नातले अनाभट कधीच विसरू नका. ते जिलेबीसारखे आठवणीत राहतात. आज नाही, पण आई कुठे काय करते हे लोक बघतात. त्याच लोकांपुढे मूल उडून जातात. शेवटी करिअर आपण दोघेच उरतो एकमेकांसाठी. प्रेमानं राहा, फार महत्त्वाचं आहे. कोविडसारखा आजार असो किंवा संकट, धंद्यातले चढउतार येतच राहतात. पण बायकोचंही कर्तव्य साथ द्यायचं असतं. मी आहे ना, हेच म्हणणं पुरेसं. काय असेल त्यातही आपण होऊ. मी सांगतो, फार पैसे लागत नाही. आपल्याला भीती असते फ्युचरची कायम, त्यामुळेच संचय करायचा प्रयत्न असतो. पण खरं सांगतो, गरज नसते. थोडे शहाणपण लागतो एवढंच. आनंदाने जगणं हाच खरा मंत्र. मित्रांनो, ह्यातून भरपूर कथा गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. समजल्या की नाही हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. पण यामध्ये तुमच्या पत्नीला, मुलांना वेळ द्या. शेवटला तुम्ही दोघंच राहणार आहे.